नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या माझं आवार माझं शिवार या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. शेतकरी बंधू भगिनींनो, आजकाल आपल्या पारंपरिक शेतीबरोबरच ॲग्रोफार्म ही एक नवीन संकल्पना आपल्याला ऐकायला आणि आपल्या अवतीभोवती पाहायला मिळते आणि या विषयाबद्दलच सविस्तर माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत चेतन ठाकूर सर. चेतन ठाकूर सर यांनी हॉर्टिकल्चर म्हणजेच उद्यानविद्येमध्ये पदवी घेतलेली आहे आणि त्यानंतर पर्यावरणशास्त्र या विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. सर सध्या उत्तन कृषी संशोधन संस्था केशवसृष्टी भाईंदर पश्चिम येथे कृषी पर्यवेक्षक या पदावर कार्यरत आहेत. सर, मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आपले स्वागत करतो.
नमस्कार सर.
सर, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला तुम्हाला विचारायला आवडेल की ॲग्रोफार्म ही नक्की काय संकल्पना आहे?
ॲग्रो फार्म हा आता एक आधुनिकीकरण जसं झालं तसं नवीन आलेला हा शब्द आहे. पूर्वी आपण शेतीवाडी किंवा बाग असं संबोधायचे, पण आता जसजसं आधुनिकीकरण झालं, जागतिकीकरण झालं, तसं ह्या शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आधुनिकीकरण आणि जागतिकीकरणाचे परिणाम होऊन ह्याचं जे शेतीवाडीचं बदलतं रूप हे ॲग्रो फार्म ह्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर आलेलं आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या पद्धती होत्या, पारंपरिक पद्धती, ह्या पद्धतींमध्ये आधुनिकीकरण होऊन ज्या आधुनिक पद्धती आलेल्या आहेत, या आधुनिक पद्धतींचा अवलंब करून जे फार्म डेव्हलप होत आहेत त्यांच्याकडे आपण किंवा त्यांना आपण ॲग्रो फार्म ह्या पद्धतीने सध्याच्या परिस्थितीमध्ये संबोधतोय किंवा त्याकडे आपण पाहतोय.
अच्छा, म्हणजे सर सध्याच्या आधुनिकीकरणामध्ये ही ॲग्रोफार्म ही संकल्पना आता विस्तारत चाललेली आहे.
हो.
सर, पण हे ॲग्रोफार्म स्थापन करण्याचे त्याचं काय महत्त्व आहे आणि त्याचे उद्देश काय असू शकतात?
ॲग्रो फार्म स्थापन करत असताना आता ॲग्रो फार्मची व्याप्ती जर आपण बघितली तर छोट्या प्रमाणापासून ते मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपल्या घरापुरता लागेल एवढा शेतमाल किंवा त्यातनं निघेल उत्पादन, ज्याला आपण परसबाग असं संबोधतो, तिथपासून ते त्या फार्ममधनं परदेशामध्ये आपण पाठवू शकतो, एक्सपोर्ट करू शकतो, अशा शेतमालाचं उत्पादन घेऊ शकतो. इथपर्यंत ह्या ॲग्रो फार्मची व्याप्ती आता आपल्याला पाहायला मिळते आणि शेतकरी आधुनिक पद्धतीचा अवलंब करून अशा प्रकारे ॲग्रो फार्म डेव्हलप केलेले आहेत आणि चांगल्या दर्जाचं हा शेतमाल, मग त्यामध्ये फुलं असतील, भाजीपाला असेल, फळं असेल किंवा इतर जो शेतमाल आहे, ह्या शेतमालाचं उत्पादन घेत आहेत.
म्हणजे सर निर्यातीला हे ॲग्रोफार्म चालना देत आहे सध्या. सर, तुम्ही आता आपल्या अवतीभोवती बघता तर सध्याची या ॲग्रोफार्म बाबतची काय परिस्थिती तुम्हाला दिसून येते?
आत्ताच्या पद्धतीचा परिस्थितीचा जर आपण विचार केला असता जे शेतकरी आधुनिक पद्धतीचा अवलंब करून पहिल्यांदा ते उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्याला कोणत्या पिकाचं उत्पादन घ्यायचं आहे. शेती पद्धतीमध्ये उत्पादनं ही वेगवेगळ्या प्रकारची आहेत. फळं आहे, भाजीपाला आहे, फुलं आहेत, त्यानंतर पोल्ट्री आहे, मत्स्यपालन आहे, असे शेतमालाचे उत्पादनाचे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्या प्रकारांमध्ये शेतकरी जे आहेत आपला उद्देश पहिल्यांदा नक्की करतात की आपल्याला फुलांचं उत्पादन घ्यायचं आहे, फळांचं उत्पादन घ्यायचं आहे किंवा मिश्र सर्व एकत्रितपणे असं उत्पादन घ्यायचं आहे. ह्याचा अभ्यास करून त्याचं नियोजन करून या फार्मची रचना केली जाते आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी लागवडी केल्या जातात, त्यांच्या मशागती केल्या जातात आणि त्यापासून जे उद्दिष्ट आहे किंवा उद्देशित शेतमाल उत्पादन आहे ह्याचा उत्पादन हे घेतलं जाते.
अच्छा सर, आता ह्या ॲग्रोफार्मच्या आपण उभारणीकडे म्हणजे हा व्यवसाय सुरू करण्याकडे थोडं वळूया. तर मग एखादा ॲग्रोफार्म सुरू करायचा असेल तर म्हणजे त्याच्या उभारणीसाठी नक्की कोणकोणत्या बाबींचा आपल्याला विचार करावा लागतो?
बरोबर. ॲग्रोफार्मची निर्मिती किंवा उभारणी करत असताना किंवा ॲग्रोफार्म सुरू करत असताना त्याचा उद्देश सर्वप्रथम हा क्लिअर असला पाहिजे की आपल्याला कोणतं उत्पादन घ्यायचं आहे, फळांचं, फुलांचं, भाजीपाला असेल किंवा इतर पिकं जी आहेत ह्या पिकांपैकी कोणतं उत्पादन घ्यायचं आहे ह्याचा उद्देश किंवा ह्याचं नियोजन हे सुरुवातीला करणं गरजेचं आहे. तसंच जागेची निवड, त्यानंतर त्या ठिकाणी पाणी उपलब्धता, मजुरांची उपलब्धता, रस्त्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटी आहे, ह्या सगळ्या सोयीसुविधा ज्या आहेत ह्या ज्या ठिकाणी आपण ॲग्रोफार्मची उभारणी करणार आहोत, जे निवडलेलं ठिकाण आहे किंवा आपण जे ठिकाण निवडणार आहोत त्या ठिकाणी ह्या पायाभूत सोयीसुविधा आहेत किंवा नाही याची पहिल्यांदा शेतकऱ्यांनी खात्री करून घेणं गरजेचं आहे. किंवा जे आता सक्सेस फार्म आहेत तर ते सक्सेस फार्मकडे जर आपण असं अभ्यासपूर्ण नजरेने बघितलं तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या सोयीसुविधा आपल्याला असलेल्या पाहायला मिळतात. आणि त्याचा फायदा काय होतो किंवा पुढे त्याचा उपयोग काय होतो, जेव्हा ॲग्रोफार्म आपला सुरू होतो आणि उत्पादन चालू होते किंवा मनुष्यबळाची आवश्यकता लागते, सिंचनासाठी पाणी लागते, त्यावेळेला सुरू केल्यानंतर ह्या ज्या पायाभूत सोयीसुविधांचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी जर केलेला असेल तर सुरू केल्यानंतर त्या अडचणी पुढे येत नाहीत. आणि ह्या अडचणी न आल्यामुळे हे असे अभ्यासपूर्ण सुरू केलेले फार्म जे आहेत हे यशस्वीतेच्या वाटेवर चांगली प्रगती करतात. त्यामुळे आपण जर ठरवत असू किंवा ॲग्रोफार्मची निर्मिती करण्यासाठी जागेची निवड करत असू तर त्या ठिकाणी सुरुवातीला ह्या ज्या पायाभूत सोयीसुविधा आहेत, रस्त्याची व्यवस्था आहे, पाणी आहे सिंचनासाठी, इलेक्ट्रिसिटी आहे, त्यानंतर मनुष्यबळ हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. कारण मनुष्यबळ असेल तरच आपण त्यामध्ये जी मशागतीची कामं आहेत किंवा इतर जी कामं आहेत ही करण्यासाठी जरी आधुनिकीकरण झालेलं आहे यंत्रसामुग्री आलेली आहे ही कामं करण्याकरता, पण मनुष्यबळ हे लागतेच, त्याच्याशिवाय आपण नाही ते रन करू शकत.
बरोबर, बरोबर. नाही.
त्याकरता ह्या ज्या आवश्यक बाबी आहेत ह्या बाबींचा आपण विचार करणं आणि त्याचा अभ्यास करणं आणि मग पुढचं पाऊल टाकणं हे गरजेचं आहे.
म्हणजे ॲग्रोफार्मचा आराखडा आखताना पायाभूत ज्या आपल्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष देण्याची पहिली खूप गरज आहे.
हो, हो, हो.
सर, आता ह्या ॲग्रोफार्ममध्ये तुम्ही म्हणालात जसं की आपण फळपिकं, फुलपिकं, भाजीपाला यांची लागवड करतो, तर एखादं नवीन पीक जेव्हा घ्यायचं असेल तेव्हा नक्की कुठल्या प्रकारची काळजी, दक्षता घेतली पाहिजे आपण?
हो. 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 हां, हा फार चांगला प्रश्न विचारला आपण सर. नवीन पीक घेण्यासाठी किंवा जर आपण घ्यायचं ठरवलं तर ते एक आपलं ॲग्रोफार्मचं प्रगतीचं पडलेलं पुढचं पाऊल असं आपण मानायचं आहे.
हं. हं, हं.
पण ते ठरवत असताना, त्याची तयारी करत असताना हे नवीन जे पीक आहे ज्या फार्मवर लागवड करणार आहोत त्या ठिकाणी त्या पिकाला पोषक हवामान, पोषक वातावरण आणि इतर ज्या बाबी ज्या आहेत सगळ्या, जमीन आहे, पाणी आहे, त्या ठिकाणी पडणारं पावसाचं प्रमाण आहे, हे सगळे वातावरणाचे, हवामानाचे जे घटक आहेत हे घटक त्या पिकाला पोषक आहेत का, त्या वातावरणामध्ये ते पीक येऊ शकते का, ह्याचा सुरुवातीला अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे.
हं.
कारण नवीन पीक जे आहे हे नवीन पीक त्या ठिकाणी नवीन असल्यामुळे त्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये फलधारणा अवस्था, फुलधारणा अवस्था, काढणी अवस्था या अवस्थेमध्ये अडचणी येऊ शकतात किंवा येतात, हे अनुभव आहेत शेतकऱ्यांचे.
बरोबर.
मग अशा वेळेला अडचणी आल्यानंतर त्याच्यावर उपाय करणं हे गरजेचं असते. काही वेळेला उपाय करून ती अडचण आपण दूर करू शकतो, पण उपाय करत असताना आपल्याला असं लक्षात येते का हवेमधले असलेलं आर्द्रतेचं प्रमाण ह्या पिकाला मानवत नाही किंवा या ठिकाणी असलेलं तापमान जे आहे ते या पिकाला मानवत नाही.
मानवत.
पण तिथपर्यंत पिकाचं अर्ध आयुष्य झालेलं असते किंवा पिकाची एखादी स्टेज असते, फ्लावरिंग स्टेज असते किंवा हार्वेस्टिंग स्टेज असते, त्या अवस्थेला ती अडचण समोर आल्यानंतर उपायांती ती आपण हे करू शकतो. पण एखादं असं जर समोर आलं या ठिकाणी असलेली हवेतली आर्द्रता ही ह्या आता फळांची धारणा झालेली आहे झाडावर, पण या फळांना ह्या आर्द्रतेमुळे काही बुरशीजन्य रोग किंवा काही इतर रोगांचा प्रादुर्भाव होत आहे, मग त्याच्यावर उपाय करणं हे कठीण होते. त्यावेळेला जी समस्या समोर येते त्या समस्येमुळे आपलं आर्थिक नुकसान होऊ शकते. त्यामुळे ह्या नवीन पिकाचा पूर्ण अभ्यास करणं गरजेचं असते, जेणेकरून त्याची लागवड केल्यानंतर आपण यशस्वीपणे त्याचं उत्पादन घेऊ शकू. ह्या उद्देशाने नवीन पिकाची निवड करत असताना किंवा नवीन पीक एखादं घेत असताना ह्या पिकाचा पूर्ण अभ्यास आणि ते पीक आपल्या भागामध्ये, आपल्या जमिनीमध्ये आणि आपल्या हवामानामध्ये कसं प्रतिसाद देईल ह्याची माहिती करून जर आपण त्याची लागवड केली तर आपण त्या पिकापासून यशस्वीपणे चांगलं उत्पादन घेऊ शकतो.
हं. बरोबर सर. सर, आता पीक लागवडीपूर्वी आपण जी कृषी आदानं घेतो, म्हणजे बी बियाणं म्हणा, कलम रोपं म्हणा किंवा इतर जी आवश्यक आदानं आहेत, ही आदानं खरेदी करताना नक्की कोणती खबरदारी आपल्याला घेतली पाहिजे?
बरोबर. ॲग्रोफार्मची निर्मिती केल्यानंतर किंवा आपण तो फार्म रेडी केल्यानंतर मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे पायाभूत सोयीसुविधा आहेत. कुंपण केलं, पाण्याची व्यवस्था केली, सिंचन व्यवस्था केली, मनुष्यबळाचा विचार करून त्या ठिकाणी आपण त्या जागेची निवड केली. ह्या पायाभूत सोयीसुविधा पूर्ण झाल्यानंतर पुढची पायरी जी आहे ती येते पिकांची लागवड. आता हा सुद्धा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण पिकांची लागवड करत असताना त्यासाठी आपल्याला जी बियाणी लागणार आहेत किंवा कलमं लागणार आहेत किंवा रोपं लागणार आहेत, तर ह्या रोपांची निवड किंवा ही रोपं, कलमं, बियाणं घेत असताना अत्यंत काळजी घ्यायची असते. कारण आपल्या पूर्वजांनी म्हटलेलं आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
अगदी बरोबर.
तर त्याप्रमाणे ह्याचा जर विचार केला तर ती काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण जे आपण बियाणं निवडणार आहोत, जे कलम रोप निवडणार आहोत, तर त्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणाप्रमाणे आपल्याला उत्पादन मिळणार आहे. त्या कलमामध्ये किंवा त्या बियाणांमध्ये जेवढे चांगले गुण असणार तेवढं चांगलं उत्पादन किंवा अधिक उत्पादन आपल्याला मिळणार आहेत. पण ह्यामध्ये जर निवड करत असताना आपण दुर्लक्ष केलं किंवा त्या गोष्टीचा आपण, त्या बाबीचा आपण अभ्यास न करता असंच बियाणं घेतलं एखाद्या कृषी सेवा केंद्रातनं, कारण हल्लीच्या काळामध्ये व्यवसाय हा सगळ्यांना करायचा आहे आणि तंतोतंत जातीवंत बियाणं हे मिळेलच असं नाही, त्याकरता आपल्याला जागरूक राहणं गरजेचं असते.
बरोबर.
ते बियाणं घेत असताना त्याची चौकशी करणं, त्याची कंपनी कोणती आहे, त्याची जात कोणती आहे, त्यानंतर ते हळवं आहे, निमगरवं आहे किंवा लेट व्हरायटी आहे, गरवा आहे, ह्याचा सगळा अभ्यास करून ह्या बियाण्यांच्या जाती आपण निवडायच्या आहेत. त्यापूर्वी एक असं सांगू शकतो, आपण ज्या ठिकाणी ॲग्रो फार्ममध्ये ही लागवड करणार आहोत त्या भागामध्ये इतर शेतकरी हे पूर्वापार शेती करत असतात, तर त्यांचे अनुभव हे आपण घेणं गरजेचं आहे. त्यांचे अनुभव घेत असताना त्या ठिकाणी ते शेतकरी कोणत्या जाती वापरतात, मग भाजीपाल्याच्या असतील, फळबागेच्या असतील, फुलशेतीच्या असतील, तर त्या ठिकाणी त्या कोणत्या जातींचा वापर करतात. त्याला आपल्या शेतीशास्त्रामध्ये शब्द आहे प्रचलित जाती. प्रचलित जाती म्हणजे काय, का त्या भागामध्ये ती जात व्यवस्थित सर्वायवल होते आणि चांगलं उत्पादन देते, त्यामुळे त्या जातीला आपण प्रचलित जात असं म्हणतो. जाती आता भाजीपाल्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर एखाद्या भाजी पिकाची जर कृषी सेवा केंद्रामध्ये चौकशी केली तर 7 ते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या जाती तुम्हाला बघायला मिळतील. मग आपल्या ॲग्रो फार्मवर त्या 7 ते 8 प्रकारच्या जातींपैकी कोणत्या जातीची लागवड करायची हे त्या शेतकऱ्याचं किंवा ॲग्रो फार्म निर्मिती करणाऱ्याचं कौशल्य त्या ठिकाणी पणाला लावलं जाते. कारण ह्या 7 ते 8 व्हरायटींमधनं एक व्हरायटी निवडायची आहे का जी अशी व्हरायटी असली पाहिजे का फार्मवर असलेल्या जमिनीचा प्रकार, पाणी, हवामान आणि एकंदरीत सर्व वातावरण पाहता त्या ठिकाणी ती जात व्यवस्थित जोमदार वाढेल आणि चांगलं उत्पादन देईल, ह्या उद्देशाने प्रचलित जातींचा निवड करायचा आहे.
त्यामध्ये जर ती प्रचलित जात निवड न होता एखादी वेगळी जात आली का जी त्या जमिनीला सूट नाही होत आहे किंवा त्या हवामानाला सूट नाही होत आहे, तर त्याचा थेट परिणाम हा उत्पादनावर होत असतो. त्याकरता हे जे सगळं कलमं आहेत, रोपं आहेत, बियाणी आहेत, ह्याची निवड करत असताना अभ्यासपूर्ण किंवा चांगला त्याचा विचार करून ह्या जातींची निवड करणं गरजेचं असते.
बरोबर सर. सर, आता पुढे असं विचारायचं होतं की आता पारंपरिक शेतीमध्ये पिकांची लागवड केल्यानंतर त्यांची जोपासना केली जाते, संगोपन केलं जातं, म्हणजे पारंपरिक पद्धती आणि ॲग्रोफार्ममध्ये आपण लागवड केल्यानंतर पिकांची जोपासना आणि संगोपन करायच्या ज्या पद्धती आहेत यात काही म्हणजे फरक असतो का? म्हणजे काही वेगळी काळजी घ्यावी लागते का त्यासाठी?
नक्कीच. ह्या पारंपरिक पद्धती आणि आधुनिक पद्धती ह्याचा जर आपण ह्या दोन भागांमध्ये जर विचार केला तर पूर्वीचा शेतीवाडी शब्द म्हणजे पारंपरिक पद्धती, आताचा ॲग्रो फार्म म्हणजेच आधुनिक पद्धती.
बरोबर. हं.
हे सोप्या भाषेत एक आपण जर विचार केला तर असं आपल्या डोळ्यासमोर येते. आता ॲग्रो फार्ममध्ये आधुनिक पद्धतींचा वापर हा होतोच आणि करावा शेतकऱ्यांनी, कारण पारंपरिक पद्धतींचा वापर करणं ह्याचं कारण असं आहे, निसर्ग हा पूर्णपणे बदललेला आहे. त्यामुळे पूर्वीच्या ज्या पद्धती होत्या त्याला आपण पारंपरिक पद्धती म्हणतो, पण पूर्वी जो निसर्ग होता तो निसर्ग आता राहिलेला नाही.
हो.
आपण सगळेजण त्याचा अनुभव घेतोय. ग्लोबल वॉर्मिंग हे आपण सगळे अनुभवतोय, सगळे सजीव जे आहेत हे त्याचा सामना करतायत. तर ह्यामुळे निसर्गामध्ये झालेला जो बदल आहे त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांनी ह्या शेती पद्धतीमध्ये सुद्धा बदल करणं गरजेचं आहे. तर पारंपरिक पद्धती कमी करून त्या जागी आधुनिक पद्धतींचा अवलंब करणं गरजेचं आहे, जेणेकरून बदललेल्या निसर्गाचा आपली पिकं व्यवस्थित सामना करतील आणि आपल्याला दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचं उत्पन्न देतील. ह्या उद्देशाने आपण आधुनिक पद्धतींचा अवलंब करणं गरजेचं आहे. ह्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर पारंपरिक पद्धतीमध्ये पूर्वीचे जे शेतकरी होते, सिंचनाच्या ज्या पद्धती बघितल्या तर मोकाट पद्धत, सरीवरंबा पद्धत, आळे पद्धत ह्या पद्धतीने पाणी दिलं जायचं, कारण त्यावेळेला पाणी हे मुबलक होतं.
हो. हं.
विहिरी किंवा तलावांमध्ये पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध होतं. आज जर आपण पाहिलं तर पाऊस गेल्यानंतर 2 ते 3 महिन्यांनी साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये विहिरी ह्या तळ गाठतात, तलाव हे कोरडे होतात.
हं.
तर भूगर्भातली जी पाण्याची पातळी खाली गेलेली आहे त्याकरता आपल्याकडे असं पारंपरिक पद्धतीने जे मोकाट पद्धती होती त्याकरता पाणी देण्यासाठी पाणी आपल्या हातात राहत नाही आहे.
बरोबर.
तर ह्याच्यामध्ये आधुनिक पद्धतीमध्ये काय बदल झाला तर ठिबक सिंचन पद्धतीचा अवलंब हा समोर आला आपल्या. ठिबक सिंचन पद्धतीमध्ये आपण पाण्याचं पुरेपूर वापर म्हणजे जेवढं पिकाला आवश्यक आहे तेवढंच पाणी आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. म्हणजे कमी पाण्यामध्ये आपण जास्तीत जास्त क्षेत्रामध्ये लागवडी करून पिकांचं उत्पन्न घेऊ शकतो. तर उदाहरण दिलं मी, कमी पाणी आता दिवसेंदिवस किंवा भूगर्भातली पाण्याची पातळी खाली गेली आणि शेतकऱ्याला सिंचनासाठी पाणी हे कमी पडायला लागलं, तर पारंपरिक पद्धतीला पर्याय काय, तर हा आधुनिक सिंचन पद्धतीमध्ये ठिबक सिंचन पद्धत हा त्याच्यासाठी पर्याय हा शेतकऱ्यांसमोर आलेला आहे. आणि आत्ताच्या घडीला हे शेतकरी अवलंब करतायत आणि आधुनिक पद्धतीचा अवलंब करून ॲग्रो फार्ममध्ये ह्यासारख्या अनेक पद्धती आहेत, फवारणी आहे, सिंचन आहे, खते देण्याच्या पद्धती आहेत, काढणीच्या पद्धती आहेत. ह्या पद्धतीमध्ये आधुनिक पद्धतीचा अवलंब करून ह्या ॲग्रोफार्ममधले शेतकरी किंवा ॲग्रोफार्ममध्ये आत्ताच्या घडीला कामं चालत आहेत.
म्हणजे ॲग्रोफार्ममध्ये आधुनिक पद्धतींचा अवलंब करायची आवश्यकता असते. सर, आता बोलता बोलता तुम्ही निसर्गाच्या अनियमिततेबद्दल बोललात, अनिश्चिततेबद्दल बोललात. तर सर, हे ॲग्रोफार्म चालवताना अशी एखादी अचानक उद्भवणारी समस्या आली तर त्यासाठी कशा प्रकारची तयारी असली पाहिजे?
बरोबर. ॲग्रोफार्म म्हणजे आपण जी लागवड करतो ह्याच्यामध्ये सगळ्या ज्या लागवडी आहेत ह्या लागवडी निसर्गामध्ये आहेत किंवा काही प्रमाणामध्ये आता ह्याच्यात अजून हायटेक जर आपण तंत्र बघितलं तर पॉली हाऊस आहेत, ग्रीन हाऊस आहेत, ह्याच्यामध्ये लागवड केली जाते. आणि ह्याच्यामध्ये जरी लागवड केली तरी त्याच्यावरती कीड, रोग आणि हवामान बदलामुळे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ह्या कुठेही पॉली हाऊस असेल, ग्रीन हाऊस असेल किंवा ओपनला प्लांटेशन असेल तर त्या ठिकाणी किडींचा प्रादुर्भाव, रोगांचा प्रादुर्भाव, वाढीमध्ये अनियमितपणा, फुलांची गळ, फळांची गळ अशा अनेक अडचणी ह्या शेतकऱ्यांच्या समोर येत असतात. तर ह्यासाठी असं सुचवीन, ॲग्रोफार्म निर्मिती करत असताना किंवा ॲग्रोफार्ममध्ये आपण काम करत असताना जो आपला फार्म आहे किंवा जो फार्मचा मालक आहे त्याने स्वतः संशोधक बनलं पाहिजे.
बरोबर.
ज्यावेळेला हा शेतकरी किंवा त्या फार्मचा मालक असेल हा स्वतः संशोधक बनेल. तर संशोधक बनणं म्हणजे काय, तर त्याला त्या जागेची, हवामानाची, आपण लागवड केलेल्या पिकाची आणि इतर सर्व आजूबाजूच्या परिस्थितीची पूर्ण जाणीव, पूर्ण माहिती ज्या वेळेला असेल त्यावेळेला एखादी अडचण आल्यानंतर त्याचं उत्तर मिळणं आणि त्याच्यावर उपाय करणं हे सहजगत्या सोपं होते. त्याकरता शेतकरी असेल किंवा ॲग्रोफार्मचा मालक असेल ह्यांनी संशोधी पद्धतीने किंवा संशोधी वृत्तीने या ठिकाणी काम केलं किंवा आपल्या ॲग्रोफार्मकडे लक्ष ठेवलं तर वेळेवर येणाऱ्या अडचणी किंवा एखादी अचानक येणारी जी अडचण आहे ह्याच्यावर मार्ग काढणं हे अत्यंत सोपं होते. त्याकरता माझा असा सल्ला असेल, शेतकरी असेल किंवा ॲग्रोफार्मचा मालक असेल तर निर्मिती करण्यापासून, शेतीवाडीमध्ये लागवडची सुरुवात करण्यापासून ते उत्पादन काढीपर्यंत सतत आपल्या शेताचं संशोधन करणं किंवा आपल्या शेतावर संशोधन करणं किंवा आपल्या लागवडीमध्ये संशोधन करणं, हे करत असताना आपल्याला लक्षात येते का पुढे 8 दिवसांनी किंवा पुढे 4 दिवसांनी आपल्या लागवडीवर काय परिणाम होणार आहे, हवामान बदललेलं आहे किंवा अचानक पाऊस पडला, तर ह्या परिस्थितीमध्ये संशोधी वृत्तीमध्ये जर लागवडीकडे पाहिलं, लागवडीचा अभ्यास केला तर आपल्याला समोर येते का पुढच्या 4 दिवसानंतर बुरशीचा प्रादुर्भाव होणार आहे किंवा एखाद्या किडीचा प्रादुर्भाव होणार आहे किंवा उत्पादनामध्ये थोडीफार घट येणार आहे. तर हे जेव्हा कारण समोर आल्यानंतर आपोआप त्यांच्यासमोर त्याचा उपाय काय ह्याचं कार्य चालू होते आणि ही पद्धती एक निर्माण होते. तर ह्या पद्धतीमध्ये शेतकऱ्यांनी किंवा ॲग्रोफार्मच्या मालकांनी जर काम केलं, संशोधक आपल्या ॲग्रोफार्मचे आणि आपल्या वाडीचे संशोधक जर स्वतः मालक बनले तर पुढे येणाऱ्या अडचणींवर ते सहजगत्या मात करू शकतील, हे माझं मत आहे. आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी आणि ॲग्रोफार्मच्या मालकांनी काम करणं गरजेचं आहे.
सर, शेतीमध्ये आजकाल बघितलं जातं एक रासायनिक प्रकारची शेती केली जाते किंवा सेंद्रिय शेती केली जाते.
बरोबर.
तर ॲग्रोफार्ममध्ये हे शेती करताना नक्की कशाला प्राधान्य दिलं पाहिजे?
बरोबर. आता आपल्याकडे पर्याय, आता जगाचं जागतिकीकरण आणि आधुनिकीकरण झाल्यानंतर कोणतेही आपल्याला काम करायचं असलं किंवा काही हे करायचं असलं तर अनेक पर्याय आपल्यासमोर उभे आहेत, वेगवेगळे पर्याय आहेत. तसंच शेतीमध्ये सुद्धा आता रासायनिक पद्धत, सेंद्रिय पद्धत, नैसर्गिक पद्धत ह्या वेगवेगळ्या पद्धती शेती पद्धतीच्या ह्या शेतकऱ्यांसमोर उपलब्ध आहेत. तर रासायनिक पद्धतीमध्ये कृषी रसायनांचा किंवा केमिकल्सचा वापर करून जो शेतमाल उत्पादन केलं जातं किंवा शेतमालाचं उत्पादन घेतलं जातं त्या पद्धतीला आपण रासायनिक पद्धत असं म्हणतो. सेंद्रिय पद्धतीमध्ये नैसर्गिक घटक आहेत, ह्या घटकांचा वापर किंवा नैसर्गिक शेतीमध्ये नैसर्गिक घटकांचा वापर, मग खतं असतील, कीटकनाशकं असतील, बुरशीनाशकं असतील, ही नैसर्गिक कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि खतांचा वापर करून शेतमालाचं उत्पादन घेतलं जाते, त्या शेती पद्धतीला आपण नैसर्गिक शेती असं म्हणतो.
बरोबर.
आता ह्यामध्ये काही शेतकरी जे आहेत ते रासायनिक शेती करतात, काही शेतकरी जे आहेत ते सेंद्रिय शेती करतात किंवा नैसर्गिक शेती करतात. आता जर आपल्याला उत्पादन व्यापारी तत्वावर घ्यायचं असलं तर या ठिकाणी कुठेतरी आपल्याला तडजोड करावी लागते. ही तडजोड करत असताना शेतकऱ्यांना किंवा ॲग्रो फार्मच्या मालकांना एक असं सल्ला असेल, फक्त रासायनिक नाही आणि फक्त सेंद्रिय नाही, या दोघांचाही समतोल वापर करून जर आपण उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला किंवा जर आपण उत्पादन घेतलं तर निश्चित आपण अपेक्षित उत्पादन पातळी गाठू शकतो आणि येणारं उत्पादन जे आहे हे उत्पादनसुद्धा खाण्यासाठी, लोकांना आहारात घेण्यासाठी सुरक्षित असते.
सेंद्रिय नाही.
यामध्ये विषय असा आपल्याला करता येईल का, ज्यावेळेला लागवड आपण करतो त्या लागवडीपासून सुरुवात आपण सेंद्रिय पद्धतीने करायची. सेंद्रिय खतं आहेत, कंपोस्ट खत आहे, गांडूळ खत आहे, गळीत धान्याच्या ज्या पेंडी आहेत, वेगवेगळी खतं बाजारामध्ये उपलब्ध आहेत किंवा वेगवेगळे ऑप्शन आहेत. तर ह्या सेंद्रिय खतांचा वापर, सेंद्रिय कीटकनाशक आहेत, सेंद्रिय बुरशीनाशक आहेत, नैसर्गिक पद्धतीने जी बनवलेली आहेत, यांचा वापर करून आपण लागवडीला सुरुवात करायची. त्याच्या वाढीच्या अवस्थेमध्ये, त्याच्या फुलधारणा अवस्थेमध्ये, फलधारणा अवस्थेमध्ये या सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतींचा वापर करून आपण त्या पिकाची वाढ आणि त्याची जी मशागत आहे ही करायची. पण ज्यावेळेला सेंद्रिय किंवा नैसर्गिक पद्धतीला कीड किंवा रोग किंवा इतर अडचण जी आहे त्याचं नियंत्रण होत नाही किंवा तो उपाय कमी पडतोय, त्यावेळेला जर रासायनिक कीटकनाशक असतील, बुरशीनाशक असतील, ह्याचा प्रमाणामध्ये वापर किंवा ज्या प्रमाणाची शिफारस केलेली आहे त्या किडीकरता किंवा त्या रोगाकरता एखादं कीटकनाशक असेल तर त्याची जेवढी शिफारस आहे त्याच शिफारसीमध्ये त्याचा वापर करून ती अडचण किंवा कीड किंवा रोग जो असेल ह्याच्यावर आपण उपाय करून जर उत्पादन घेतलं तर आपल्याला पूर्णपणे रासायनिक असं नाही, कमी केमिकल असलेलं उत्पादन हे ग्राहकांपर्यंत किंवा लोकांना खाण्यासाठी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. ह्याला एक सस्टेनेबल फार्मिंग असं म्हणतात. सेंद्रिय आणि रासायनिक पद्धतींचा दोघांचाही वापर करून जे आपण शेती पद्धती करतो तर त्या शेती पद्धतीमध्ये आपल्याला त्याच्या उत्पादनामध्ये कमीत कमी कीटकनाशकांचे, बुरशीनाशकांचे आणि केमिकलचे अवशेष हे कमीत कमी आपल्याला राखता येतात. त्याकरता रासायनिक शेती, सेंद्रिय शेती हे दोन विषय आहेत, ह्याच्यामध्ये आपण करू शकतो. पण जर आपल्याला चांगल्या उत्पादन पातळीला गाठायचं असेल, त्या पिकाची जेवढी उत्पादन क्षमता आहे ही क्षमता पूर्णपणे घ्यायची असेल तर आपण ह्या दोन्ही पद्धतींचा एकत्रितपणे समतोल आणि शिफारस केलेल्या प्रमाणांमध्ये वापर करून जर उत्पादन घेण्याचा प्रयत्न केला, ॲग्रोफार्ममध्ये किंवा शेतकरी ह्या पद्धतीमध्ये काम करतात. कारण नुसतं सेंद्रिय पद्धतीने काही वेळेला अपेक्षित उत्पादन पातळी गाठता येत नाही किंवा नुसतं रासायनिक पद्धतीचा अवलंब करून सुद्धा जमीन आणि उत्पादनाची हानी होते. त्याकरता हा जो पर्याय आहे किंवा ही जी पद्धत आहे ह्याचा अवलंब करून ॲग्रोफार्ममध्ये आपण उत्पादन घेऊ शकतो.
खूप छान माहिती दिली सर. म्हणजे सेंद्रिय आणि रासायनिक या दोन्हींचा समतोल साधून आपल्याला ॲग्रोफार्मचं आर्थिक गणित देखील सांभाळता येऊ शकतं. सर, आता जाता जाता म्हणजे जे ॲग्रोफार्म चालवत आहेत आणि जे नवीन होतकरू शेतकरी या ॲग्रोफार्म व्यवसायाकडे वळू इच्छितात, यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
बरोबर, नक्की सर. आजच्या घडीचा जर आपण विचार केला असता देशाची, जगाची जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे.
हो.
आणि मूलभूत ज्या गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा ह्यामधली तर त्याला प्राधान्य पहिला शब्द अन्न हा आहे.
हो.
आता ह्या वाढत्या लोकसंख्येला आणि जगाची भूक भागवण्यासाठी अन्नाला दुसरा काही पर्याय नाही आहे. मग त्यामध्ये हे अन्न जे उत्पादन आहे हे शेतीवाडी आणि ॲग्रोफार्ममधूनच त्याचं उत्पादन होणार आहे. त्याकरता भविष्यामध्ये जे आहे ह्या ॲग्रोफार्म किंवा शेतीवाडीला दुसरा काही पर्याय नाही आहे. पण आता जसं आपण सुरुवातीपासून बघतो एका पारंपरिक पद्धती आणि आधुनिक पद्धती, निसर्ग बदल झाले त्याप्रमाणे शेतीमध्ये बदल होणं गरजेचं आहे. तर त्या पद्धतीमध्ये शेतकरी असतील किंवा ॲग्रोफार्मचे मालक असतील तर ह्यांनी शेतीवाडी आणि आपण हे करतोय ह्याच्याकडे व्यवसाय हा पूर्वीपासून शेती व्यवसाय असा दर्जा होता किंवा अशा पद्धतीने त्याकडे पाहायला जायचं. तर आता ह्याच्यामध्ये एखाद्या उत्पादनाचे कारखाने उभे राहतात आणि त्या ठिकाणून त्याचं प्रोडक्शन घेतलं जाते. तसंच ह्या शेती पद्धतीमध्ये जर आपण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर नवीन दृष्टिकोनातनं शेतीवाडी किंवा ॲग्रोफार्ममध्ये जर आपण काम केलं तर नक्कीच हे जे आपले नवीन उभारणी होणारे ॲग्रोफार्म आहेत किंवा जे सुरू असलेले ॲग्रोफार्म आहेत किंवा जे शेतकरी शेतीवाडी करत आहेत यांनी दृष्टिकोन बदलून त्यामध्ये जर काम केलं आणि मी जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे स्वतःच्या शेताचे किंवा स्वतःच्या ॲग्रोफार्मचे स्वतः संशोधक बनून त्या ठिकाणी आपण काम केलं तर नक्कीच आपण जगाची भूक भागवण्यासाठी एक चांगलं कार्य हे आपल्या हातून होणार आहे. आणि ते सर्व शेतकरी आणि ॲग्रोफार्मचे मालक आहेत यांच्याकडून हे चांगलं कार्य होण्याकरता त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
तर आज आपण इथे आलात आणि आमच्या शेतकरी बंधू भगिनींना एक ॲग्रोफार्म सुरू करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे याबाबत एक सखोल मार्गदर्शन केलं, यासाठी मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आपले आभार मानतो.
धन्यवाद सर.